नसेल तर तुम्हाला एकदा दणका दिलाय, पुन्हा दणका द्यायची वेळ आणू नका. हे सरकारला स्पष्टपणे इशारा आहे. दोन दिवसात तुम्ही सगळे आरोपी अटक करा. महाराष्ट्र शांत ठेवायचा असेल, beed जिल्हा शांत ठेवायचा असेल तर सरकारला दोन दिवसाचा अल्टिमेटम आहे. अठ्ठावीस तारखेपर्यंत तुम्ही ही कारवाई केली. कोण कोण वाल्मिक कराड कोण आहे? सरकारपेक्षा मराठा क्रांती मोर्चा असेल, ठोक मोर्चा असेल किंवा जेवढ्या बी संघटना आहेत, सगळा प्रतिनिधी उद्यापासून beed ला यायला चालू झालेला आहे. आणि आज जवळपास आता आम्ही मराठवाड्यातल्या सगळ्या प्रत्येक जिल्ह्यातले प्रतिनिधी या ठिकाणी आलेले आहेत. आमच्या सरकारला एवढंच म्हणणं आहे, माननीय मुख्यमंत्र्यांनी सभागृहामध्ये चांगली भूमिका मांडलेली आहे. मुख्यमंत्र्यांनी जी सांगितलेलं आहे की आम्ही याच्यावर कारवाई करतो, मोका लावतो, परंतु या बाबतीत फक्त आता एस पीची बदली झालेली आहे, फक्त एस पी बदली करून चालणार नाही. आमचं स्पष्ट म्हणणं आहे की हेच तुम्हाला जाळं तोडावं लागेल. या ठिकाणी कलेक्टरपासून तहसीलदारांच्या पासून तुमच्या प्रत्येक जिल्ह्यात तालुक्यातले पोलीस स्टेशनचे पी आय हे जेवढं रॅकेट आहे हे सगळं रॅकेट पहिलं तोडा. एका महिन्याच्या आतमध्ये सगळ्यांच्या बदल्या करून टाकायच्या, यांच्या मर्जीतले सगळे अधिकारी हाकलून द्या इथून. आता तुम्हाला कायद्यापेक्षा मोठा आहे का? चांगले चांगले गेले ना. पंतप्रधानाला सुद्धा अटक झाली, दिल्लीत मुख्यमंत्र्याला अटक झाली, गृहमंत्र्यानं जो वीस मिनिटं अगोदर सॅल्यूट करणारा एस पी वीस मिनिटांना अटक केला गृहमंत्र्याला. हा महाराष्ट्र आहे, संविधान कायद्यापेक्षा मोठा आहे का? वाल्मिक कराड कोण आहे कराड तो? तुमच्या सरकार.